स्तोत्रसंहिता अध्याय 41 वचन 1 ते 13. जो माणूस गरिबांना यशस्वी होण्यासाठी मदत करतो त्याला अनेक आशीर्वाद मिळतील. संकट येईल तेव्हा परमेश्वर त्याला वाचवेल. परमेश्वर त्या माणसाचे रक्षण करेल आणि त्याचा जीव वाचवेल. पृथ्वीवर त्या माणसाला आशीर्वाद मिळेल. देव त्या माणसाचा त्याच्या शत्रूकडून नाश होऊ देणार नाही. तो माणूस जेव्हा आजारी पडून अंथरुणावर असेल तेव्हा परमेश्वर त्याला शक्ती देईल. तो आजारात अंथरुणावर पडला तरी परमेश्वर त्याला बरे करील. मी म्हणालो, परमेश्वरा, माझ्यावर दया कर. मी तुझ्या विरुद्ध पाप केले, पण मला क्षमा कर आणि मला बरे कर. माझे शत्रू माझ्याविषयी वाईट बोलतात. ते म्हणतात, तो कधी मरेल आणि विस्मरणात जाईल. काही लोक मला भेटायला येतात परंतु त्यांच्या मनात काय आहे ते सांगत नाहीत. ते माझ्याबद्दलची काही बातमी मिळवण्यासाठी येतात. नंतर ते जातात आणि त्यांच्या अफवा पसरवतात. माझे शत्रू माझ्याबद्दलच्या वाईट गोष्टी कुजबुजतात. ते माझ्याविरुद्ध वाईट गोष्टींच्या योजना आखतात. ते म्हणतात, त्याने काहीतरी चूक केली म्हणूनच तो आजारी आहे. तो कधीच बरा होऊ नये अशी मी आशा करतो. माझा सगळ्यात चांगला मित्र माझ्याबरोबर जेवला. मी त्याच्यावर विश्वास ठेवला. पण आता तो माझ्याविरुद्ध गेला आहे. म्हणून परमेश्वरा, माझ्यावर दया कर. मला उठू दे, मग मी त्यांची परतफेड करीन. परमेश्वरा, माझ्या शत्रूंना मला दुःख द्यायला संधी देऊ नकोस. तरच मला कळेल की तू माझा स्वीकार केला आहेस. मी निरपराध होतो आणि तू मला पाठिंबा दिला होतास. तू मला उभे राहू दे, मग मी सदैव तुझी चाकरी करीन. इस्राएलाच्या देवाचा जयजयकार असो. तो नेहमी होता आणि नेहमी राहील. आमेन, आमेन. स्तोत्रसंहिता अध्याय 41 वचन 1 ते 13.